शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक 10 मधील पोपटराव जगन्नाथ जेजुरकर यांच्या कार्यालयात शुभारंभ माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. प्रभागातील नागरिकांच्या आग्रहाखातर उमेदवारी घेतली आहे. प्रभागातील जनतेने मला निवडणुकीला उभे केले आहे, म्हणून मी निवडणूक लढवत आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या भाषणामध्ये ते म्हणाले की, प्रभागातील नागरिकांची जेजुरकर यांना मी तिकीट देऊन प्रभागातील नागरिकांची इच्छा पूर्ण केली आहे. आता प्रभागातील नागरिकांची जबाबदारी आहे पोपटराव जेजुरकर यांना निवडून आणायचे आणि त्यांना निवडून आणल्यानंतर भुजबळ म्हणाले, माझी जबाबदारी आहे तुमचे प्रश्न सोडवण्याची. प्रभागातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी एकच पर्याय म्हणजे पोपट नाना जेजुरकर उपलब्ध असल्याचे त्यांनी म्हटलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना अशा ह्या युतीतून जे आहे नाशिकमध्ये आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि आम्ही ह्या प्रभागातून जे आहे अतिशय होतकरू असे पोपटनाना जेजुरकर यांना ती उमेदवारी मिळावी, त्यांनीसुद्धा जे आहे शिवसेनेबरोबर ज्या युती झालेली आहे त्यांच्या पॅनलमध्ये राहावं, अशासाठी आम्ही अकोटकाट असे प्रयत्न केले. परंतु त्यांच्या पण काही उमेदवार जे आहे त्यांचा हट्ट होता, प्लस आपलाही हट्ट होता, म्हणून काही ठिकाणी जे आहे आपण जे आहे मैत्रीपूर्ण लढत ही अशी करायची ठरवली आणि आम्हाला विश्वास होता की बा इकडची जनता जी आहे अनेक वर्ष जे आहे पोपटनाना यांच्याबरोबर काम करत आलेली आहे. पोपटनानांचं कामसुद्धा ह्या प्रभागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे, तळागाळापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ठरवलं की बा त्यांना आपण जे आहे ही उमेदवारी द्यायला पाहिजे. त्यांच्यावर अन्याय होता कामा नये, त्यांना सुद्धा आपल्याला न्याय देण्याची हीच संधी आहे आणि म्हणून आम्ही त्यांना ही उमेदवारी दिली. आता सर्वप्रथम म्हणजे आपल्याला ही उमेदवारी करताना आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की आपल्या प्रभागाचा विकास, आपल्या सुखादुःखामध्ये धावून येणारा माणूस कोण, आपल्या अडीअडचणीमध्ये धावून येणारा माणूस कोण. आपल्या अनेक समस्या असतात, छोट्या छोट्या समस्या असतात, रस्त्याच्या समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे, गटारीच्या समस्या आहे, विजेच्या समस्या आहे, रेशन कार्डाच्या समस्या आहे, दाखला असं काढायचे त्याच्या समस्या असतात, कॉर्पोरेशनमध्ये वेगवेगळ्या परमिशनच्या असतात त्याच्या संदर्भामध्ये असेल, शाळेचा प्रश्न असतो. त्या सर्व प्रश्न जर त्यांना सोडवायचे असतील आणि त्याच्यासाठी जर आपल्याला कोण आपला हक्काचा माणूस जर पाहिजे असेल तर पोपटनाना जेजुरकर यांची उमेदवारी ही त्यासाठी एकदम जे आहे अतिशय महत्त्वाची अशी आहे. त्याला कुठच्या प्रत्येक जी काय अडीअडचण आहे त्याची ती सोडवली गेली पाहिजे, ही त्याची इच्छा असते.
आणि ते सर्व करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या समोर जेजुरकर यांना जे आपण उमेदवारी दिलेली आहे, आपण अतिशय प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करून आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, आपला हक्काचा माणूस, आपले प्रश्न सोडवण्यासाठी आणि उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मुलाबाळांचा, कारण आपल्याला चांगले रस्ते पाहिजे, गटारी साफ झाल्या पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे, रोगराई पसरता कामा नये ह्याची सुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि याची सगळ्याची जी जबाबदारी जी आहे पोपट नाना जेजुरकर हे नक्कीच पार पडतील, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पार पडतील, एवढी मी आपल्यासमोर ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही लेट जरी आलात तरी पण एकही हल्ला नाही कोणी का म्हणे भाऊंचं भाषण ऐकायचं. मला सांगितलं समाधान भाऊंनी का फक्त फीत कापीनं जातील, पण सगळे म्हणत होते की भाऊंचं भाषणच ऐकायचं. पण भाऊ मी निवडून आल्यानंतर सगळ्यात मोठा प्रश्न इथं एक उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण हे जे समोर आहे इथून इतकी ट्रॉफिक असते का रोज या सर्व नागरिकांना या ट्रॉफिकचा रोज सामना करावा लागतो. संध्याकाळ झाली तर इथे इतकी ट्रॉफिक असते की अर्धा अर्धा तास ते घरात जायला लेट होतात, इतकं असतं. तर त्याच्याकरता मी एवढंच सांगू तुम्हाला, जो मेन आपला प्रॉब्लेम आहे तो कोणी आजपर्यंत केला नाही आणि तो फक्त करू शकतो तर फक्त समीर भाऊच्या आशीर्वादानेच होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि लाईट पाणी रस्ते याच्यासाठी मी कधी कटिबद्ध राहील तुमच्यासाठी. तुम्हाला माहिती मी हंडा मोर्चा काढला होता, तो मी बसमध्ये जाऊन हंडा मोर्चा काढला होता. भाऊ हंडा मोर्चा इतका साथ दिली या महिलांनी का अक्षरशः तो हंडा मोर्चा पूर्ण नाशिक शहरात गाजला होता. सर्व बसमध्ये बसून आम्ही हंडा मोर्चा काढला होता. आणि तेव्हा काढल्यानंतर जे अधिकारी होते ज्यांनी आमचा हंडा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता त्यांचा आम्ही मंदिरात सत्कार सुद्धा केला होता का जेणेकरून. परंतु झालं काय की 2 महिन्यानंतर परत तीच परिस्थिती आली आमच्यावर. तर ते अधिकारी सांगायचे का त्या पाईपलाईनच खराब झालेल्या आहे, आता त्याला फक्त प्रॉब्लेम आहे का म्हणजे का पाईपलाईनच चेंज करावं लागतील. आणि इथले जे नगरसेवक होते आम्ही त्यांच्याकडे वारंवार जायचो, तर तेव्हा या महिलांनी मला आग्रह धरला का नाना हे नगरसेवक जर आपलं काम करते नाही तर इथून पुढे तुम्ही तयारी करा नगरसेवकासाठी. आणि त्यावेळेस मी यांच्या आग्रहाखातीर मी ही उमेदवारी घेतली, नाहीतर मी समाजसेवा करत होतो 25 वर्षापासून, परंतु मी राजकारणामध्ये नगरसेवक म्हणून उभं राहायचं हे कधीच ठरवलं नव्हतं. फक्त हे जनतेने मला उभं केलं म्हणून मी राहिलो भाऊ. आज तुमचा आशीर्वाद आहे तर मला तिकीट मिळालं. ज्या दिवशी तिकीट मिळालं भाऊ त्या दिवशी या महिला अक्षरशः रडत होत्या तिकडे मंदिरावर, इतक्या भारावून गेलेल्या होत्या. त्याची मला जनतेची. नंतर मी समाजसेवा आयुष्यभर करता येईल, परंतु या राजकारणाचा पिंडा माझा नाही येतो. फक्त यांच्या आग्रह खातर मी एवढंच करत गेलो भाऊ. हा, तर त्यामुळं धन्यवाद.
तेव्हा आता तुमच्या सर्वांची इच्छा मी पूर्ण केली, त्यांना तिकीट देऊन. आता तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे की त्यांना निवडून आणायचं आणि त्यांना निवडून आणल्यानंतर माझी जबाबदारी आहे तुमचे प्रश्न सोडवायचे.
तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला पुढचे 5-6 दिवस जे आहे अहोरात्र मेहनत घ्यावी लागणार आहे, घरोघरी जावं लागणार आहे, लोकांपर्यंत पोचावं लागणार आहे, त्यांच्याकडे विनंती करावी लागणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत आपले प्रश्न सोडवण्यासाठी एकच पर्याय म्हणजे पोपट नाना जेजुरकर. धन्यवाद.
सत्सग विवेक बुद्धी चांगली असेल त्याने ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तात्पुरता विचार करू नका. आपण ह्या जीवन जगत असताना आपण सगळ्यांशी खोटं बोलू शकतो, पण आपल्या स्वतःच्या मनाशी खोटं बोलू शकत नाही की आपण काय केलंय आणि आपण काय केलं पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी या सर्व गोष्टींचा सर्वांगीण विकास किंवा सर्वांगीण विचार करावा व सन्माननीय पोपटनाना जेजुरकर यांना येऊ घातलेल्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये एकमेव घड्याळ या निशाणीवर आपण बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी विजयी करा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या प्रचार कार्यालय शुभारंभ प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभागातील नागरिक, महिला, ज्येष्ठ, आप्तेष्ट मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.